नमस्कार, रेकीच्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं स्वागत करतो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये ॲटोनमेंट कशी घ्यायची हे आपण पाहिलं आणि ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला स्वतःला हिलिंग कसं करायचं किंवा रेकीची एनर्जी स्वतःमध्ये कशी घ्यायची ते आपण पाहणार आहोत. आपल्याला काही ठिकाणी पंधरा पॉईंट्स सांगितलेले शरीरावरचे, काही ठिकाणी एकवीस आहेत, काही ठिकाणी चोवीस आहेत. तर आज आपण चोवीस पॉईंटवरती कशा प्रकारे हिलिंग घ्यायचं हे आपण पाहणार आहोत. सर्वात अगोदर तुम्ही सांगा की तुम्हाला ॲटोनमेंटचा व्हिडिओ कसा वाटला, कारण की मी त्या दिवशी ॲटोनमेंटच्या त्या व्हिडिओमध्ये फार काही बोलता आलं नाही आपल्याला, तर तो कसा वाटला नक्कीच कमेंट करून तुम्ही सांगा. आणि आजपासून इथून पुढे एकवीस दिवस किंवा जेव्हा तुम्ही सुरुवात कराल तिथून एकवीस दिवस तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची आहे. आत्ता आपण जी पाहतोय ती काय करायचं आहे, अगोदर आपल्या हातावरती आपण तीनही चिन्ह पाहायची आहे. चोकुरे, सेहेकी, रिवर्स चोकुरे, चोकुरे, सेहेकी, रिवर्स चोकुरे असे हातावर पाहायचे आहेत. ॲटोनमेंट आपल्याला आता मिळाली आहे, त्यामुळे त्याची एनर्जी आपल्याला आपोआपच मिळणार आहे आणि ती एनर्जी क्रिएट देखील तेवढ्याच तत्परतेने होणार आहे. मला अनेकांनी कमेंट करून सांगितलं की आम्हाला ती एनर्जी जाणवली आहे, काहींना उष्ण जाणवली, काहींना व्हायब्रेशन जाणवले. तर तुम्हाला काय जाणवलं का, तर हे नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. आणि त्याचबरोबर आपण रेकीचा किंवा रेकी ॲटोनमेंटचा पहिला व्हिडिओ जो होता ॲटोनमेंट देणारा, की जो आपण यूट्यूबवरती अपलोड केला आहे, मला माहिती नाही कोणी केलं असेल की नाही, पण आपण ते थोडंसं एक स्टेप पुढे गेलो आणि आपण तो ॲटोनमेंटचा व्हिडिओ आपण अपलोड केला. आता हातावरती हे चिन्ह पाहिल्यानंतर आपल्या शरीराला आपल्याला हिलिंग द्यायचं आहे, रेकी द्यायची आहे आणि यासाठी आपल्याला चोवीस पॉईंट सांगितलेले आहे. प्रत्येक पॉईंटवरती ओरिजिनल असं सांगितलं रेकीमध्ये का तीन मिनटं तुम्हाला हात ठेवायचा आहे. उदाहरणार्थ आपण सगळे पॉईंट बघणार आहोत, पण एक सांगतो की जर समजा मला इथे डोक्यावर हात ठेवायचा असा तर मला तीन मिनटं डोक्यावर हात ठेवायचा आणि माझ्या तळहाताची जी काही एनर्जी आहे, जी काही सिम्बॉल्स आहे, त्याची एनर्जी ती माझ्या शरीरामध्ये प्रवेश करते आहे, अशा प्रकारे आपल्याला समजायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला तिथे व्हायब्रेशन्स क्रिएट करायचे आहेत. जे व्हायब्रेशन्स क्रिएट होणार आहेत तुमच्या स्वतःसाठी तेच तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकणार आहात. तर ते चोवीस पॉईंट कोणते कोणते ते आपण आता पाहूया. तर सर्वात अगोदर आपल्याला आपल्या डोळ्यांवरती हात ठेवायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर आपल्याला कपाळाच्या बाजूला डोक्यापर्यंत हात ठेवायचा आहे. तिसरं जे आहे ते आपल्या कानावरती हात ठेवायचं आहे, यामुळे कानाचे कोणते आजार असतील ते बरे होतात. त्यानंतर एक हात, उजवा हात पुढे कपाळावरती आणि डावा हात मागे अशा प्रकारे ठेवायचा आहे. त्यानंतर पुढची स्टेप अशी आहे की दोन्ही हात आपल्या डोक्याच्या मागे अशा प्रकारे आपल्याला ठेवायचे आहेत.
त्यानंतर मानेवर एक हात आणि गळ्यावर एक हात ठेवायचा आहे. याच्यामुळे आपलं थ्रोट चक्र जे आहे ते डेव्हलप होतं. त्यानंतर दोन्ही हात अशा प्रकारे ठेवा, याच्यामुळे आपले थायरॉइड ग्रंथीला हिलिंग मिळतं. आपल्या हार्ट चक्रासाठी आपले दोन्ही हात आपल्या छातीवर ठेवायचे आहेत. या ठिकाणी आपल्या मणिपूर चक्र यासाठी अशा प्रकारे दोन्ही हात ठेवायचे. आपल्या पोटावरती एका बाजूने असे दोन्ही हात ठेवा. आपल्या फुफ्फुसांना, हृदयाला हिलिंग मिळावं यासाठी अलगदपणे फक्त बोटांचा स्पर्श करायचा आपल्याला आणि अशा प्रकारे हात ठेवायचा आहे. त्यानंतर आपलं पँक्रिया आणि स्प्लीन याच्यासाठी आपल्या डाव्या बाजूला पोटाच्या बाजूला हात ठेवायचा आहे. आपलं जे काही स्वाधिष्ठान चक्र आहे यासाठी दोन्ही हात आपल्या पोटावर ठेवायचे, यामुळे पोटाचे आजार बरे होतात. त्यानंतर अशा प्रकारे हात ठेवा आपल्या रूट चक्रासाठी म्हणजे मूलाधार चक्रासाठी. आपल्यापैकी अनेकांना गुडघेदुखीची समस्या असते, त्यांनी गुडघ्यावरती अशा प्रकारे हात ठेवायचा आहे. हे सगळं तुम्ही खुर्चीवर बसून देखील करू शकता, खाली बसण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आपल्या अँकलला अशा प्रकारे हात ठेवायचा आहे. आपले तळ पाय जे आहेत त्या तळ पायांवरती असे दोन्ही हात ठेवा. आपले खांदे, बऱ्याच वेळा फ्रोजन शोल्डरची समस्या असते तर आपल्या दोन्ही खांद्यांवरती असे हात ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला थायमस ग्लँडसाठी अशा प्रकारे हात ठेवा. आपल्या पाठीपर्यंत हात पोचत नसला तरी चालेल, आत्ता हे जे पाहिलेलं आहे आपण, तरी तुम्ही पुढच्या बाजूला हात ठेवू शकता. बऱ्याच वेळा अशक्य असतं, पण जेवढं शक्य आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करा पाठीवर हात ठेवण्यासाठी. आपल्या किडनी आपल्याला योग्य व्हाव्यात, काही त्रास असेल निघून जावा, कंबरदुखी यासाठी अशा प्रकारे हात ठेवायचा आहे. आपल्याला पाठीच्या मागे पुन्हा असा हात ठेवायचा आहे आणि रूट चक्रासाठी आपल्याला कमरेवरती असा हात ठेवायचा आहे मागच्या बाजूने. तर हे चोवीस पॉईंट सांगितलेले आहेत आपल्या शरीरावरचे. याला प्रत्येक पॉईंटला तीन तीन मिनटं आपल्याला द्यायची आहे. यूट्यूबवरती असं आहे की तीन मिनटाचं टायमर लावून ते चोवीस पॉईंट कव्हर करू शकता. हे शक्य असेल तर तुम्ही नक्की करा. आपला व्हिडिओ नाही आहे, तुम्ही असं पाहू शकता किंवा त्याची लिंक मी तुम्हाला देईल की तीन मिनटासाठी आपोआप ती बेल वाजते, मग तुम्हाला प्रत्येक वेळी घड्याळ बघण्याची गरज पडणार नाही किंवा ॲप देखील अवेलेबल आहेत. ओके, त्यानंतर तुम्हाला हे करत असताना प्रामुख्याने चोवीसच्या चोवीस पॉईंट एका वेळेला करायचे आहेत. हे शक्य नाही, कारण की तीन गुणिले चोवीस किती होतात तुम्ही बघा. तर यासाठी एक सोपी पद्धत तुम्हाला सांगतो आणि ती म्हणजे का तुमचा जो भाग दुखतो आहे त्या भागावरती हात ठेवा. तुम्हाला झोपेची समस्या आहे, आपल्या डोक्यावर हात ठेवा, डोळ्यांवर हात ठेवा. गुडघेदुखी आहे, आपल्या गुडघ्यांवर हात ठेवा, तीन मिनटं ठेवा आणि तीन मिनिटांमध्ये तुम्हाला एनर्जी जाणवते आणि इतकी छान जाणवते, तिथे तुम्हाला उष्ण जाणवेल, कधी थंड जाणवेल, कधी व्हायब्रेशन जाणवतील आणि आपल्या तळ हातामधली एनर्जी जी विश्वामधली आहे आणि दुसरं म्हणजे जी सिम्बॉल्सची आहे ती आपल्याला त्या ठिकाणी मिळते. माझा खांदा दुखतोय तर मी असा हात ठेवेल तीन मिनिटासाठी. पोट दुखतंय मी पोटावर हात ठेवेल तीन मिनिटासाठी आणि ती एनर्जी मी क्रिएट करेल. चोवीस पॉईंट आपल्याला एकवीस दिवस करायचे आहेत. या एकवीस दिवसामध्ये आपण आपल्या स्वतःसाठी उत्तम रेकी हिलर बनणार आहोत आणि ते बनतोच, एवढी गॅरंटी आहे. त्यानंतर मग आपण इतरांना हिलिंग कसं करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. पण स्वतःला हिलिंग घेण्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तो या ठिकाणी म्हणजे एवढाच अभ्यासक्रम आहे. ही प्रॅक्टिस तुम्हाला एकवीस दिवस करायची आहे. पुढचे व्हिडिओ रेकीबद्दल येणारच आहेत, पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला आपण दोन व्हिडिओपूर्वी पाहिलं होतं, आठवतं का, की आपल्याला काय करायचं आहे, ती देवीची ओटी भरायची आहे, ॲट्युनमेंट घ्यायची आहे आणि हे सगळे रेकीचे जे काही उपाय ते करायला सुरुवात करायची आहे. इथून पुढे एखाद दोन दिवस व्हिडिओ लेट येतील. रेकीचे व्हिडिओ कदाचित सलग येणार नाही, कुठला तरी अजून विषयाचा एखादा व्हिडिओ येईल. आणि त्याचबरोबर रेकीचे व्हिडिओज जे आहेत ते आता आपले दोन ते तीन दिवसानंतर एक व्हिडिओ येईल. आता अल्टरनेट डेज आपण व्हिडिओ करत होतो, तर दोन ते तीन दिवसानंतर एक व्हिडिओ येईल आणि आठवड्यातून एक किंवा दोनच व्हिडिओ रेकी संबंधी येतील, बाकी इतर विषयांचे तुम्हाला येणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला मोटिवेशन मिळावं, आपल्याला खूप जास्त स्ट्रॉंग वाटावं यासाठी आपलं एक चॅनल आहे डॉक्टर नचिकेत दीक्षित ऑफिशियल, हे चॅनल सबस्क्राईब करा. याच्यावरती आपण मोटिवेशनल लॉ ऑफ अट्रॅक्शन यासारखे व्हिडिओज आपण अपलोड करतो आहे आणि याच्या माध्यमातून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व आणि आपलं जीवन अजून सुंदर, अजून छान बनवायचं आहे. तर ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हे चोवीस पॉईंट लक्षात ठेवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण रेकीबद्दल अजून बोलणार आहोत. हा व्हिडिओ दोन ते तीन वेळेला पहा. हे सगळे स्क्रीनशॉट जे आहेत हवं तर काढून ठेवा तुमच्या मोबाईलवरती आणि प्रॅक्टिसला लागा, लगेच लागा. आज करू, उद्या करू, परवा करू, गुरुवार चांगला दिवस नाही, आत्ता गरजेचं आहे, सुरुवात करा. कारण की एकवीस दिवसामध्ये जर तुम्ही योग्य पद्धतीने हे स्वतःला हिलिंग दिलं तर एकवीस दिवसानंतर आपण इतरांना हिलिंग देऊ शकतो. ते कसं द्यायचं आहे आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढचे काही व्हिडिओ रेकी संबंधीचे स्वतःला हिलिंग कसं करायचं या संबंधितले असणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपला एकंदरीत रेकीचा कोर्स तुम्हाला कसा वाटला त्या देखील ते देखील सांगा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. व्हिडिओ एक किंवा दोन दिवस लेट येऊ शकतात, तर त्यामुळे आधीच्या व्हिडिओची प्रॅक्टिस मजबूत करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करण्याचं कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.